एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. गावातील एका घरात साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू होता, पण काहींनी बालकल्याण विभागाला याची माहिती दिली होती. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी तिचे लग्न पुढे ढकलले होते. मात्र त्याच दिवशी संध्याकाळी काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर कर्नाटकच्या मधिकेरी जिल्ह्यातील सुरलब्बी गावात राहणाऱ्या प्रकाश वय वर्ष बत्तीस यांचे सोळा वर्षाच्या मुलीसोबत लग्न ठरले होते. एक दिवसापूर्वीच मुलगी दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाली होती, त्यामुळे घरातही आनंदाचे वातावरण होते. निकालानंतर आई वडिलांनी तिचा साखरपुडा करायचा निर्णय घेतला. गुरुवारी साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू होता, पण काहींनी बालकल्याण विभागाला याची माहिती दिल्यामुळे बालकल्याण विभागाचे कर्मचारी मुलीच्या घरी पोहोचले होते आणि त्यांनी साखरपुडा थांबवला. अल्पवयीन मुलीचे लग्न लावून दिल्यास पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होईल आणि सर्वांना तुरुंगात जावं लागेल असं कर्मचाऱ्यांनी समजावलं होतं. शेवटी मुलीच्या आई-वडिलांनी साखरपुडा थांबवला. मुली आणि मुलाकडच्या कुटुंबियांनी अठरा वर्षानंतरच मुलीचं लग्न लावण्याचं ठरवलं. प्रकाश आणि त्यांचे कुटुंबीय तिथून माघारी परतले. बालकल्याण विभागाचे अधिकारी गेल्यानंतर गुरुवारी संध्याकाळी संतापलेला प्रकाश मुलीच्या घरी गेला. त्याने मुलीच्या आई-वडिलांना मारहाण केली. धारदार शस्त्राने आई-वडिलांवर हल्ला केला. त्यानंतर त्याने मुलीच्या घराच्या बाहेर ओढत आणलं आणि तिचं डोकं उडवलं. यानंतर तो घटनास्थळावरून पसार झालाय. सदर घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पीडितेच्या आई-वडिलांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.